कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांची भेट घेत मनसेच्या नेत्यांनी त्यांना आपला जाहीर पाठिंबा देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी मनसे नेते अविनाश जाधव, सरचिटणीस वैभव खेडेकर, जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर, शहराध्यक्ष अद्वैत कुलकर्णी आदी उपस्थित होते. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी काम सुरू केल्याचं पत्रकार परिषद घेऊन या सर्व मनसेच्या नेत्यांनी सांगितलं आहे.
अ, सर्वप्रथम रत्नागिरीतील माझ्या सर्व पत्रकार बंधूंचं मी आजच्या मनसेच्या पत्रकार परिषदेत स्वागत करतो. आणि तुम्ही आज तुमचा जो काही व्यस्त वेळ आहे, आज खरी तर राणे साहेबांनी फॉर्म भरला, अनेक गडबडी रत्नागिरीत सुरू असताना देखील तुम्ही एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने इथे आलात, त्या अ, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मुळात आज अ, कोकणात येण्याचं मुख्य कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीची धामधूम कोकणामध्ये जोरदार सुरू झालेली आहे आणि नऊ एप्रिलला जी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पाडव्याची जी सभा झाली, त्या सभेमध्ये सन्माननीय राजसाहेबांनी अ, महाविक अ, अ, युत महाविकास आघाडी अ, युतीला महायुतीला आम्ही पाठिंबा दिला आणि अ, त्याच्यानंतर आमच्या सर्व सहकार्यांनी त्या त्या भागातील भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्या त्या भागातील सर्वच अ, तिथल्या उमेदवारांना पाठिंबा देऊन त्यांच्या प्रचारात सहभागी अ, सहभाग घ्यायला सुरुवात केली. आज अ, राणे साहेबांनी फॉर्म भरला. आज आम्ही रत्नागिरीत बैठक घेऊन पूर्ण ताकदीने ही निवडणूक राणे साहेबांच्या पाठी ताकदीने उभी राहून महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार आहे. त्यांना ज्या पद्धतीने मनसेची मदत लागणार आहे, आम्ही सर्वपरी अ, राणेंसाठी राणे साहेबांसाठी ते प्रयत्न करणार आहोत. आणि पूर्ण खात्रीने सांगतो की मनसे सोबत आल्याच्या नंतर नारायण राणे साहेबांचा विजय हे शंभर टक्के इथे निश्चित आहे. आमचे सर्वच महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीनं रस्त्यावर उतरतील, गावागावात बैठका घेतील आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नारायण राणे साहेब यांना निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील. दोन्ही उमेदवारांना, महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना आमचा पाठिंबा आहे. हे बघा, राजसाहेबांनी सांगितल्याच्या नंतर आमच्यासाठी वेगळं काही नाहीये. तो रायगडचा उमेदवार असो, कोकणातला उमेदवार असो, ठाण्यातला उमेदवार असो, पालघरचा असो किंवा धुळ्याचा असो, आमच्या सर्व महायुतीतल्या उमेदवारांना आमचा पाठिंबा आहे आणि तिथे तिथे आमच्या लोकांनी काम सुरू देखील केलेलं आहे.
महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या मागे मनसेनं आपली ताकद उभी करण्याचं निश्चित केलं आहे, हेच यावरून स्पष्ट होतं. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.